अरे आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
अरे Shivsena
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
Shivsena.
कुर्ला परिसरामध्ये शिवसेनेच्या वतीने दहीहंडी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिवसेनेचे कलिनातील नेते सुधीर खातू यांच्या वतीने आज कलिना परिसरामध्ये दहीहंडी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सध्या ही दृश्य तुम्ही बघू शकता, कुर्ला परिसरामध्ये या ठिकाणी दहीहंडी शिबिराचं आयोजन ॲडव्होकेट सुधीर खातू यांच्या वतीने केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुधीर खातू हे कुर्ला परिसरामध्ये दहीहंडी शिबिराचं आयोजन करत आहेत.
गेली 10-15 वर्ष आम्ही इथे कार्यक्रमाचं आयोजन करतोय. तर गेल्या एक 4-5 वर्ष असं निदर्शन झालं की स्टेजमुळे खूप इथे ट्रॅफिक होतं, गर्दी होते, हंडी लावायला त्रास होतो. त्यामुळे आम्ही यावेळी स्टेज नाही लावलं आणि असा विचार केला तर स्टेजचा जो येणारा खर्च मंडळांमध्ये वाटून द्यावा, जेणेकरून त्यांनाही थोडीशी मदत होईल. त्या अनुषंगाने आम्ही यावेळी स्टेज नाही बांधलं आहे आणि जोरात कार्यक्रम चालू आहे सुरू सकाळपासून खूप मंडळ येऊन गेली आहेत. कुर्ल्यातली अंबिका मंडळांनी 7 थर लावले, वाकोल्याच्या मंडळांनी का 8 थर लावलेत, अजून इतर मंडळांनी आमच्या स्थानिक मंडळांनी 7 थर लावलेत, अंबिका मंडळांनी 7 थर लावलेत, संभाजी चौकात 7 थर, अशा स्थानिक मंडळांनी 7 ते 8 थर सर्वांनी लावलेले आहेत. सुरक्षेच्या बाबत सर्व तयार आहे. आमच्याकडे फर्स्ट एड आहे, ॲम्ब्युलन्सही उभी आहे बाजूला आणि इतर डॉक्टरही अवेलेबल आहेत जवळपास. पालिकेची दहीहंडी तर फुटणारच, कारण कसं आहे, सत्ता कोणाची असेल राज्य आम्हीच करणार मुंबईवर.
आमच्या पथकाचं नाव आहे आई निवानी गोविंद पथक, पवईचा राजा आमचं पथक आहे. गेले 11 वर्ष आम्ही या पथकाची हे प्रॅक्टिस करतोय आणि यशस्वी हे करतोय. 8 थर आम्ही लावले आतापर्यंत आणि आता सुद्धा 8 थराची प्रॅक्टिस आमच्या सर्व ट्राय मानणार आम्ही. आम्ही आतापर्यंत 6-7 थरापर्यंत आम्ही 6-7 जागावर जाऊन मी आता आलोय आतापर्यंत. आता इथे आमची एक ट्राय असेल, नंतर आम्ही सांताक्रूज वगैरे इकडे जाऊन ठाण्यापर्यंत जाणार आहोत. दिवसभरात आमची आहे. धन्यवाद.
आपला सण आहे गोविंदा, तर सगळे उत्सुक आहेत खेळ आहे आपला गोविंदा त्यासाठी. आणि आम्ही आलो आहे पवईवरून, आई निनावी गोविंदा पथक आहे. आम्ही हरवर्षी इथे येतो आणि उत्साहाने साजरा करतो हा सण. त्यामुळे सुधीर खातू सरांचं हार्दिक अभिनंदन आहे. चांगल्या चांगल्या प्रकारे सहकार्य करतात ते सगळ्यांना, त्याबद्दल आभारी आहे त्यांचे.
मी गुणवंत नांगर, DRV news, Mumbai.